सोलापूर शहरातील सर्व्हिस रोड म्हणजेच अपघातांचा जणू सापळाच बनला आहे. सोलापूर शहरातील रस्त्यांची दुरावस्था आणि नियोजनाच्या अभावामुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. विशेषतः सर्व्हिस रोड नियोजनशून्य पद्धतीने बांधले गेल्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी, वाहतुकीचा गोंधळ आणि अपघातांचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या असताना प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जात आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV World Live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV World Live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर शहरातील अनेक प्रमुख महामार्गांना लागून असलेले सर्व्हिस रोड अपूर्ण, अरुंद, खड्ड्यांनी भरलेले आणि चुकीच्या पद्धतीने बांधलेले आहेत. काही ठिकाणी सर्व्हिस रोड अचानक संपतात तर काही ठिकाणी ते मुख्य रस्त्याला धोकादायकरित्या जुळतात, ज्यामुळे वाहन चालकांना अचानक ब्रेक लावावा लागतो आणि अपघात होतात. मल्लिकार्जुन नगर परिसरात 2 दिवसांमध्ये 2 भीषण अपघात झालेत. एका अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्या अपघातात एका तरुणाने आपले प्राण गमावले. या अपघातानंतर नागरिकांनी प्रशासनाच्या हलगर्जीपणावर रोष व्यक्त केला आहे. रस्त्यांचे योग्य नियोजन न केल्यामुळे अपघात होत आहेत. सर्व्हिस रोडला योग्य वळणे, वाहनांसाठी योग्य जागा आणि चांगल्या प्रतीचं डांबरीकरण याची आवश्यकता आहे. प्रशासन लक्ष देत नाही, त्यामुळे नागरिकांचे प्राण जात आहेत, असे एका स्थानिक रहिवाशाने सांगितले. वाहतूक तज्ज्ञांच्या मते सोलापूरमधील सर्व्हिस रोड आंतरराष्ट्रीय मानांकानुसार बांधले नाहीत. काही ठिकाणी ते पुरेसे रुंद नाहीत तर कुठेही संकेत फलक नसतात. अव्यवस्थित स्पीड ब्रेकरमुळे वाहनांचे संतुलन बिघडते. काही रस्त्यावर अंधाऱ्या रात्री दिवे नसल्यामुळे देखील अपघात होत आहेत. अपघात रोखण्यासाठी उपाययोजना आवश्यक काय आहेत? स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सर्व्हिस रोडचे योग्य नियोजन करावे, रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावेत, वाहतुकीसाठी स्पष्ट सूचना फलक लावावेत. सर्व्हिस रोड आणि मुख्य रस्त्यांचा समन्वय साधण्यासाठी वाहतूक नियंत्रक ठेवावेत. प्रशासनाकडून कोणतीच ठोस कारवाई होताना दिसत नाही. अनेक अपघात होऊन देखील सोलापूर महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यावरती कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करत नसल्याचे दिसत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी तुम्ही जर NGTV World Live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.